भक्तीमेळा असणारा सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज सप्ताह हे भक्ती ऊर्जेचे स्थान. सौ स्नेहलताताई कोल्हे. संत सद्गुरू गंगागिरीजी महाराज 177वा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र पंचाळे, तालुका सिन्नर या ठिकाणी सुरू आहे. या सप्ताहात कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी उपस्थित राहून महंत रामगिरीजी महाराज यांचे प्रवचन श्रवण करत आशीर्वाद घेतले. अतिशय प्रशस्त आयोजन व गिनीज बुकमध्ये नोंद असलेला सप्ताह ही शेकडो वर्षांची परंपरा महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने सुरू आहे. योगीराज गंगागिरीजी महाराज आणि ब्रह्मलीन नारायणगिरीजी महाराज यांचे सामाजिक ऐक्याचे व भक्तीचे सामर्थ्य असणारा हा भाविकांचा कुंभमेळा आपल्यासाठी ऊर्जेचे ठिकाण आहे, अशी भावना सौ कोल्हे यांनी व्यक्त केली आहे. मौलिक आध्यात्मिक विचारांचा ठेवा असणारा कोल्हे परिवार हा सरला बेटाशी स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्यापासून जोडलेला आहे. तिसऱ्या पिढीतही सेवा हाच धर्म मानून कोल्हे परिवार सप्ताहास व सामाजिक धार्मिक कार्यास संजीवनी उद्योग समूह व वैयक्तिक माध्यमातून सेवा देण्याचे कार्य करतात. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून स्वर्गीय शंकरराव कोल्हे मोफत फिरता दवाखाना सप्ताहस्थळी सुरू असून येणाऱ्या भाविकांना मोफत उपचार आणि मोफत औषधे देण्याची सेवा अव्याहतपणे सुरू आहे. या सेवेचे स्वागत भाविकांनी केले आहे. भाविकांच्या सेवेचा खरा आदर्श विचार कोल्हे यांनी जोपासत सप्ताहात येणाऱ्या अधिकाधिक भाविकांना मोफत सेवा देण्याचा मानस त्यांचा असल्याचे सांगण्यात आले आहे. यावेळी विविध भागातून आलेले महंत, भाविक आणि सप्ताह कमिटीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सप्ताह कमिटीच्या उत्कृष्ट नियोजनाचे सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी कौतुक केले आहे.
असं एक उत्तम आयोजन आणि नियोजन, लाखोच्या गर्दीमध्ये इथे भाविक येतात. पाहण्यासारखा हा एक सोहळा आहे आणि हिंदू धर्माची ही पताका घेऊन परमपूजनीय रामगिरी महाराज चाललेले आहे. ही धर्मनिष्ठा आहे, ही देशभक्ती आहे, ही राष्ट्रनिष्ठा आहे आणि त्याचं जतन करण्याचं काम, नवीन पिढी घडवण्याचं काम या निमित्ताने महाराजांच्या हातून घडत आहे. मी खूप शुभेच्छा देते आयोजकांना. या सप्त्याचं नियोजन त्यांनी अतिशय उत्तम केलं. धन्यवाद.